आणि येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीत आणखी एका पक्षाची भर पडण्याची शक्यता आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीमध्ये मनसेही सहभागी होणार असल्याची माहिती एबीपी माझाला सूत्रांकडून मिळाली आहे.
आपण बघितलं असेल तर याच्या आधी सुद्धा फडणवीस साहेब आले होते सन्मान्य राजसाहेबांना भेटायला. मध्ये काही कामानिमित्त दीपक केसरकर आले होते. एक त्या टोलच्या संदर्भातली एक बैठक इथे झाली होती, दादा भुसे आले होते. त्यामुळे सातत्याने मनसे असेल, भाजप असेल किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असेल, यांच्यावर सातत्याने आमच्यामध्ये संवाद चालू आहे. त्याचाच एक भाग होता की एक सदिच्छा भेट घ्यावी असं आमचं ठरलं आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांची सदिच्छा भेट घेतली. याच्यामध्ये काही युती किंवा कुठला फॉर्म्युला ठरवण्यासाठी ती भेट नव्हती.
आणि या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, खरं तर चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होत्या. प्रत्येक भेटीगाठीनंतर ही चर्चा पुन्हा जोर धरत होती. आज सविस्तरपणे ही माहिती समोर येण्याचं नेमकं काय कारण आहे?
कविता, यातली सर्वात मोठी बातमी आणि अपडेट जे अद्याप कोणालाच माहीत नाहीये, जे संदीप देशपांडे यांनी आपल्या कॅमेरावर कबूलही केलं आहे की काल उपमुख्यमंत्र्यांना भेटण्याआधी मागच्या गुरुवारी मुख्यमंत्र्यांचीही या तिन्ही नेत्यांनी, पक्षाच्या तिन्ही प्रमुख नेत्यांनी, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई यांनी मुख्यमंत्र्यांची भेट वर्षा निवासस्थानी घेतली आहे. आता ही गुरुवारी भेट झाली आणि त्यानंतर कालची भेट, ह्या भेटी बरंच काही बोलून आता दोन्ही भेट सदिच्छा भेट असल्याचं नेत्यांचं म्हणणं आहे, पण Raj Thackeray:ंना विचारल्याशिवाय ह्या भेटी होणार नाहीत. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ह्या भेटी होत आहेत. आपल्याला माहिती असेल की अनेक दिवसांपासून Raj Thackeray मुख्यमंत्र्यांना भेटतायत, मुख्यमंत्र्यांसोबतच ते Devendra Fadnavis आंना भेटतायत, ते दोघे Raj Thackeray यांना भेटण्यासाठी येतात, कार्यक्रमात भेटतात, म्हणून चर्चा होती, जोरदार चर्चा होती. आता ह्या चर्चेचा पुढचा भाग आहे. माहिती अशी आहे की ह्या दोन्ही भेटींमध्ये सदिच्छा भेट म्हटलं असलं तरीही या दोन्ही भेटींमध्ये युती संदर्भातली चर्चा सकारात्मक पुढे झाल्याचं कळतंय आणि ह्या चर्चा आता पुढे कशा जातात, Raj Thackeray यांच्याशी चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र तिसरा किंवा हा चौथा पक्ष या महायुतीमध्ये येण्याच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. काही फॉर्म्युला ठरवला जाईल, त्या फॉर्म्युल्यावर काम केलं जाईल आणि त्यानंतरच मनसेची एंट्री होईल. पण सकारात्मक चर्चा आहे आणि ह्या चर्चांनाच पुढे नेण्यासाठी हे तिन्ही नेते गेले होते, ज्याला सदिच्छा भेटचं नाव दिलं गेलं असं आहे. म्हणजे फक्त उपमुख्यमंत्र्यांना नव्हे तर मागच्या गुरुवारी मुख्यमंत्र्यांना देखील संदीप देशपांडे, नांदगावकर आणि सरदेसाई हे भेटले होते. म्हणून ह्या दोन्ही नेत्यांना भेटणं आणि त्यानंतर आता Raj Thackeray:ंची चर्चा होईलच. कारण बघा, आज भाजपच्या नेत्यांची प्रतिक्रिया तशी येते, तशी शिंदे गटाच्या नेत्यांची प्रतिक्रिया येणार आहे की जर महाराष्ट्राच्या हितासाठी कोणीही येत सोबत येत असेल तर त्याला आम्ही घेऊ. Raj Thackeray हे त्यांची आत्ताची भूमिका हिंदुत्वाची आहे. ही भूमिका भाजप आणि शिवसेना दोघांना जे आहे पूरक आहे आणि म्हणून याच भूमिकेवरती तिन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात आणि ठाकरे ब्रँड एकनाथ शिंदेसोबत जाऊ शकतो. या अशा सगळ्या स्ट्रॅटेजीला बघतच ही चर्चा सुरू आहे आणि म्हणून ही भेट झाली असं बोललं जात आहे. पण आता पुढे चर्चा कशी होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर आता पुढे चर्चा कशी जाते, माहिती अशी आहे की काही दिवसांनंतर पुन्हा एकदा चर्चा होऊ शकते या नेत्यांमध्ये किंवा तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये. म्हणून कोण चर्चा करतं, कोणासोबत करतं हे पाहणं महत्त्वाचं असेलच. पण चर्चा सकारात्मक आहे आणि भविष्यात महायुतीमध्ये मनसेची एंट्री होण्याची शक्यता वाढली आहे. पण ते आता पुढच्या बातचीतमध्ये किंवा पुढच्या चर्चेंवर सगळं अवलंबून आहे. फॉर्म्युला ठरवावा लागेल आणि कॉमन मिनिमम प्रोग्राम किंवा इतर ज्या बाबी आहेत त्याला ठरवूनच काहीतरी होईल. पण चर्चा सुरू झाली आहे मात्र निश्चित. कविता.
गणेश, तुम्ही राहाच आपल्यासोबत. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सुद्धा आपल्यासोबत आहेत. अभय सर, चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून आहे, जसं गणेशही आता आपल्याला सांगत होता, पण गेल्या दोन चार दिवसांमधल्या जर भेटीगाठी लक्षात घेतल्या तर महायुतीमध्ये मनसेचा समावेश होण्याची शक्यता आता जास्त वाढलेली आहे. जर असं झालं तर याचे परिणाम महायुतीवर काय नेमके होतील, फायदा काय होईल आणि मनसेसाठी हे किती महत्त्वाचं असेल?
नाही, निश्चितपणे गेल्या काही दिवसांपासून या वारंवार भेटी होत होत्या. मनसे अध्यक्षही मुख्यमंत्र्यांना मागच्या वर्षभरात जवळपास पाच ते सहा वेळा भेटलेले आपण बघितलं आणि एकूणच युतीच्या नेत्यांमध्ये आणि मनसेमध्ये सातत्याने संवाद सुरू आहे.
हम्म
आता हा प्रत्यक्षात ते युती होणार लोकसभा निवडणुकीत की फक्त जागांची ऍडजस्टमेंट होणार, स्ट्रॅटेजिक अलायन्स ज्याला म्हणतात राजकारणात त्या पद्धतीने हे अलायन्स होणार, या संदर्भात काही वेगवेगळे अंदाज व्यक्त केले जात होते.
हम्म हम्म
विशेषतः मनसेच्या मराठीच्या भूमिकेमुळे उत्तर भारतात कुठली अडचण निर्माण होणार नाही यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी पूर्वी ती युती करावी की नाही याबाबतही भाजपामध्ये थोडंसं संभ्रमाचं वातावरण होतं.
हम्म हम्म हम्म
पण अलीकडच्या काळामध्ये मनसेच्या बाब मनसेची पण भूमिका थोडीशी मवाळ झालेली दिसते आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मनसे अधिक आक्रमक झालेली दिसते.
हम्म हम्म
विशेषतः हनुमान चालिसा प्रकरणापासून हिंदुत्वाच्या भूमिकेवर Raj Thackeray अधिक आक्रमकपणे बोलताना दिसत होते. त्यामुळे तो धागाही आता म्हणजे ती जो अडचण होती तोही दूर झालेली आहे. दुसरं असं की या निवडणुकी लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने एक सुरुवातीचा स्थापनेनंतरची दोन हजार नऊची निवडणूक सोडली तर फार मोठ्या प्रमाणात कधी शक्ती लावली नव्हती.
हम्म हम्म
दोन हजार चौदाचं तुम्हाला आठवत असेल तर तेव्हा त्यांनी भाजपा शिवसेनेची युती असतानाही भाजपाला पाठिंबा स्वतःचा जाहीर करून फक्त शिवसेनेच्या उमेद विरोध विरोधात उमेदवार तेव्हा उभे केले होते.
हम्म
मागच्या निवडणुकीतही त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या कडे त्यांचा कल होता, त्यांच्या दृष्टीने काही प्रचार सभा घेतल्या होत्या.
हम्म
पण या मागच्या पाच वर्षात बरंचसं पाणी पुलाखालनं गेलेलं आहे आणि त्यांच्या राजकीय भूमिकेत पुन्हा एकदा बदल झालेला आहे आणि आता ते मनसेच्या सोबत महायुतीच्या सोबत आहेत. या निवडणुकीमध्ये आता ज्या चर्चा आहेत त्या थेट युतीच्या संदर्भात आत्ता लगेच चर्चा होणार. मनसेने मागच्या वेळेस सारखा स्ट्रॅटेजिकली भूमिका घेऊन पाठिंबा द्यावा या संदर्भातील चाचपणी सुरू असेल आणि त्या चर्चा पुढच्या काळामध्ये विधानसभेचा एक निश्चित आहे कविता की विधानसभेला ही युती होऊ शकते, पण लोकसभेच्या आधी ती युती करायची का, केली तर जागा वाटप म्हणजे जागा काही मनसेला सोडायच्या की राज्यसभा असेल, विधान परिषद असेल, अशा माध्यमातून ही युती पुढे न्यायची, या संदर्भात मला वाटतं पुढच्या काळामध्ये निर्णय होतील.
हम्म. हम्म. हा. हम्म.
पण त्या दृष्टीने निश्चितपणे पावलं पुढे पडतायत आणि संवाद सुरू झालाय असं सांगता येईल कविता.
हम्म. आणि त्याच दृष्टीने या भेटीगाठी महत्त्वाच्या मानल्या जातात. सर, खूप खूप धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल. गणेश आपल्याला आणखीन माहिती देत होते. Ganesh, thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.